सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. महागाई भत्त्यामध्ये पाच टक्के वाढीवर या तारखेपर्यंत होणार घोषणा. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर आल्याने सरकारकडून विविध योजना व लाभ कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहेत. नुकतेच महाराष्ट्र राज्य सरकारने निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ देणारी सुधारित राष्ट्रीय pension योजना लागू करण्यात आली. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण देणारा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. निवडणुकांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना विशेष महत्त्व असते, कारण समाजामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना महत्त्वपूर्ण स्थान असते. यामुळे सरकारी नोकरदारांना खुश केल्यास निश्चितच मतदानांमध्ये सकारात्मक परिणाम दिसेल. या हेतूने कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असणाऱ्या मागणींवर निर्णय घेण्यात येत आहेत. यामध्ये सुधारित pension योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य सरकारने मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील तब्बल सतरा लाख कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर महागाई भत्ता वाढ, महागाई भत्त्यामधील वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येत असते. माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. माहे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सी पी I निर्देशांक हे झिरो पॉईंट तीन पॉईंटने वाढले आहेत. यामुळे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक हे एकशे अडतीस पॉईंट आठ पॉईंट झाले आहेत. यामुळे जानेवारीमधील डी ए वाढ ही जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील A I C P I निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येत असते. तर डी एमध्ये पाच टक्क्यांपर्यंत होणार वाढ. सदर माहे जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून डी एमध्ये पाच टक्केपर्यंतची डी ए वाढ करण्यात येणार आहे. तर डी ए वाढीवर अधिकृत निर्णय कधी होणार? मिळालेल्या मीडिया रिपोर्ट्सनुसार दिनांक तेरा मार्चपासून आचारसंहिता लागू होणार असल्याने त्या अगोदरच कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरिता डी एमध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच माहे मार्च पेड इन एप्रिल महिन्यासोबत वाढीव डी ए लाभ मिळेल.